नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने येथे धरणे आंदोलन जे आहे ते छेडण्यात आलेले आहे. येथे धरणे आंदोलन अ, करण्याचं जे काही कारण आहे ते कारण म्हणजे बोईसर ग्रामपंचायतीचे अ, कमलेश संखे जे ग्रामविकास अधिकारी आहेत, गेल्या आठ वर्षापासून बोईसर ग्रामपंचायतीमध्ये रुजू असून त्यांच्या भ्रष्टाचाराच्या काही मुद्द्यांवर रविंद्र संखे जे आहेत ते अ, आंदोलनासाठी इथे धरणे आंदोलनासाठी बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमका काय प्रकार आहे, नेमक्या काय मागण्या आहेत. आपल्यासोबत आहेत अ, रविंद्र संखे जे या आंदोलनासाठी इथे बसलेले आहेत. नमस्कार, मशालमध्ये आपलं स्वागत आहे. काय नक्की मुद्दा आहे, काय सांगाल?
मुद्दा सर असा आहे, मी तुमच्या माध्यमातून प्रत्येकांना एक सांगू इच्छितो. मी एक पक्षाचा पालघर जिल्हा उपाध्यक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उपाध्यक्ष असल्या कारणाने माझ्याकडे मोठ्या प्रमाणात ग्रामस्थांच्या समस्या आल्या होत्या, तक्रारी आल्या होत्या. या तक्रारीसाठी मी त्यांच्याकडे गेलो असता, ग्रामपंचायतमध्ये गेलो असता त्या लोकांनी धुडकाधूड केल्यामुळे मी पंचायत समिती पालघर येथे वरिष्ठांना मी चौदा चौदा आठ दोन हजार चोवीस रोजी एक अर्ज केला, पत्रव्यवहार केला. त्यांना त्या वरिष्ठांनी त्या तक्रारीची काही दखल न घेता त्या लोकांनी त्यांना करता उलट मी वरिष्ठांकडे तक्रार केल्यामुळे त्यांनी माझ्यावरती एक राग रोष पकडून त्यांनी माझा पंचवीस वर्षापासून मोडकळीस आलेलं घर, म्हणजे मोडकळीसच आहे असं पंचवीस वर्षापासून बंद असलेल्या घराला मला एक लाख ब्याण्णव हजार दोनशे रुपयाचा बिल त्यांनी जबरदस्तीने ठोकला गेलेला आहे, जे जे की ग्रामपंचायतमध्ये त्या कनेक्शन कट असं लिहिलेलं आहे. त्याचं मी मग मी काय केलं, मी मला हे एक लाख ब्याण्णव हजाराचं आल्यानंतर मी माहितीचा अधिकार टाकला. माहितीचा अधिकार टाकल्यामुळे मला त्याने मग माहितीचा अधिकार टाकला तर त्याने मला त्याच्या विरुद्ध एक असा अर्ज हे नोटीस पाठवली पैशांची, एक लाख पंधरा हजार रुपये तुम्ही द्या तरच तुम्हाला ही माहिती दिली जाईल असं सांगितल्यानंतर मी अजून परत याच्यावर की अजून हा मला कितीतरी हे करतोय म्हणून मी परत ते अपील केला पंचायत समितीला, त्याच्या विरुद्ध अपील केला की मला माहिती फुकट मिळावी, मोफत मिळावी. मग ते अपिलाचं मला त्या लोकांनी दिलं की यांना आठ दिवसाच्या आत मोफत माहिती. एक लाख पंधरा हजार हे अठ्ठावीस हजार आठशे पानांचे त्यांनी प्रतिप्रत चार रुपये लावून एवढा माझ्याकडे मागणी केली तर तू दिलात तर तुला आम्ही माहिती देऊ. मग त्याच्या मी अपील केलं आणि त्या अपीलमध्ये फक्त मला पस्तीस पानाची माहिती देण्यात आलेली आहे. मग जर एक लाख पंधरा हजाराने कुठल्या पद्धतीने माझ्याकडे मागणी केली आणि अठ्ठावीस हजार आठशे पानं हे कुठल्या बेसवरती त्यांनी सांगितलं की अठ्ठावीस हजार आठशे पानं देईल, त्याचे एक एक लाख पंधरा हजार द्यावं आणि मी तुम्हाला माहिती देतो. आणि तीच माहिती मला मोफत ही पस्तीस पानाची मिळालेली आहे. हे झाल्यानंतर मी परत हे केलं तर यांनी माझा माझ्यावरती अजून काही ना काही वेगवेगळे आरोप करत गेला. म्हणून मी चोवीस तारखेला आंदोलनावरती बसण्याचा हिशोब केला की बाबा मी मला हा न्याय मिळत नाही आणि हा मुजोर भ्रष्टाचारी ग्रामविकास अधिकारी कमलेश संखे याची एवढा वचक आहे की तो पंचायत समितीला पण घाबरवून ठेवतो आणि जिल्हा परिषदला पण सीओना पण घाबरवतो. म्हणजे असं वाटतं की तो त्यांचा साहेब आहे आणि हे त्याचे नोकर आहेत असे समजून त्या लोकांनी हे आजपर्यंत मी आज मला चोवीस तारखेपासून मी त्या उपोषणाला बसलेला आहे, याची दखल पण घेत नाही की त्याच्यावरती कारवाई करत नाही. जेवढ्यापर्यंत माझे या प्रश्नाचा आणि माझ्या या अर्जाचा माझ्या जेवढ्या मागण्या आहेत त्याचा त्या लोकांनी जर मला हे दिलं नाही, चौकशी केली नाही, त्याला त्याला चौकशी करून निलंबित करण्यात यावं. कारण की त्याचे असे आहेत की लोकांना दहा दहा लाख आठ आठ लाखाचं बिल देतो आणि मग तो परत झिरोवरती आणून टाकतो. ही त्याच्या त्याच्याकडे त्याच्या हातात ते हे असल्या कारणाने, दफ्तर असल्या कारणाने तो कधीही वाढवतो आणि कधीही करतो. मला मी माझं हे पण म्हणणं आहे की या पंचायत समितीमध्ये माझा चौदा आठच्या याच्यामध्ये अर्जामध्ये मी आठ आणि नऊ आठ नऊ नंबर आणि नऊ नंबर याचं पण सांगितलेलं आहे त्या लोकांना की आठ नंबर नऊ नंबरचे हे त्यांच्याकडे अपडेट मिळत नाही आहे, त्यांच्याकडे हे फक्त संगणकामध्ये फिट करतात, लेखी असं काही ठेवत नाही आहेत. त्याच्यामुळे मी उपोषणात बसला, त्याच्यावरती कारवाई व्हावी आणि त्याला निलंबित केलं जावं.
बरं, या संदर्भात कुठे कुठे तक्रार केली होती तुम्ही?
मी पंचायत समितीला केलेलं आहे, जिल्हा परिषदेला केलेली आहे, मंत्रालयामध्ये केलेली आहे, आपले कोकण याच्यामध्ये केलेले आहेत आणि स्पेशली आपले ग्रामविकास मंत्री आहेत, प्रत्येकांकडे दिलेलं आहे. त्याच्याकडे माझा हेही आहे, मी कुठे कुठे दिलेलं आहे या अर्जाचा आणि याचा हे बघून घ्यावं. याच्यात सर्व मुद्दे आहेत,
समोरून काय उत्तर मिळालं आपल्याला ज्या ज्या ठिकाणी आपण अर्ज केले त्या सर्व ठिकाणाहून?
कुठून काहीच चौकशी झालेली मिळत नाही, काहीच कोणावरती ॲक्शन घेतलेली मिळत नाही.
आता हा मुद्दा तुम्ही किती दिवस अशाच पद्धतीने इथे बसून राहणार आहात या मुद्द्यावर?
जोपर्यंत मला न्याय मिळत नाही आणि त्याला हे पनिशमेंट होत नाही, त्याच्यावरती कारवाई होत नाही, तोपर्यंत मी असाच बसून राहणार.
धन्यवाद रवींद्रजी, आपण मशालशी संवाद साधला. आपण पाहिलं असेल रवींद्र संखे जे आहे, कमलेश संखे या भ्रष्ट अधिकारी जो आहे, भ्रष्ट ग्रामविकास अधिकाऱ्याच्या विरोधात पालघर पंचायत समिती कार्यालयाच्या समोर गेल्या काही दिवसापासून धरणे आंदोलन करीत आहेत. आता या रवींद्र संखे यांना या संदर्भात न्याय कधी मिळतोय याबाबतीत आपण अधिक माहिती घेणार आहोत, या बाबतीचा फॉलोअपसुद्धा आपण घेणार आहोत. त्यासाठी पाहत राहा MASHAL news network.